नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भरलेलं कारलं बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कारली घेतलेले आहे स्वच्छ धुवून अशा पद्धतीने ते चिरून घेतलेले आहेत. आतमधल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी चिरून घेतलेले आहेत. तर मसाल्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर मी इथे कोथिंबीर घेतलेले आहे, शेंगदाणे घेतले आहेत भाजून, तसेच सुके खोबरेही भाजून घेतलेले आहे आणि लसूण घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मी हळद घेतली आहे, घरगुती काळा मसाला, गरम मसाला आणि धना पावडर. तर आपण इथे आता भाजलेले खोबरे, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर मी इथे एका टोपामध्ये कारली घेतली आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घ्यायचे आहे. तसेच थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर याला 5 ते 7 मिनटं आपण गॅसवरती ठेवून उकळून घेऊयात, म्हणजे याचा थोडा कडवटपणा कमी होतो. तर आता आपण याला झाकण ठेवूया आणि 5 ते 6 मिनिटे त्याला उकडून देऊया. तर मी इथे मसाला तयार करून घेतले आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण घेतलेले मसाले सर्व टाकून घेऊयात. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आपण कारले जे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत त्यामध्येही आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे. नंतर 1 चमचा आपण तेल टाकणार आहोत त्यामध्ये आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये आपल्याला लिंबाचा रसही टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे कारल्याला खूप छान चव येते. आपले कारले उकळून झालेले आहेत. तर आता हे पाणी काढून टाकूयात आणि कारल्यामध्ये मसाला भरून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपले गरम झालेले आहे. तर आपण एक एक कारलं व्यवस्थित असे ठेवूया. सर्व कारली व्यवस्थित आपण ठेवूयात. एकदम मंद आचेवर याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवूयात. 5 मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला बघायचे आहे. आता 5 मिनिटे झाले आहे. आपण काय करूया, दुसऱ्या बाजूने कारले भाजून घेऊयात. सर्व कारली व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूयात पुन्हा 5 मिनिटासाठी. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित आपले कारले सगळे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. थोड्या वेळासाठी अजून एक 5 मिनिट तरी आपण झाकण ठेवूयात, म्हणजे अजून व्यवस्थित कारले शिजले जातील. तर तुम्ही पाहू शकता आपले कारले व्यवस्थित फ्राय झालेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि recipe आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.